तळा तालुका हा दुर्गम तालुका असून नेते मंडळींनी ह्या तालुक्यामध्ये एकही रोजगार निर्मितीचं साधन उपलब्ध केलेलं नाहीये किंवा तालुक्यातनं होणाऱ्या मायग्रेशनबद्दल सुद्धा शासनाकडनं किंवा नेते मंडळींकडनं कुठल्याही उपाययोजना केल्या गेल्या नाहीयेत. तालुक्याची आर्थिक घडी कोलमडलेली असतानाच आता स्मार्ट मीटरचा मुद्दा पुन्हा चर्चेत आलाय. स्मार्ट मीटर लागल्यानं इथले शेतकरी वर्गाची लूट होणार आहे असं तळा शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे. ह्याबद्दल तळा तालुका शेतकरी संघटनेनं महावितरण कार्यालयाला धडक दिली. प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर विरोधी तळा तालुका शेतकरी संघटना आक्रमक झाल्यात आणि ताबडतोब हे मीटर लावण्याचं काम बंद करावं ह्यासाठी शेतकरी संघटनेनं महावितरण कार्यालयामध्ये जाऊन अधिकारी वर्गाला धारेवरती धरलंय. प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर लावण्याचं काम ताबडतोब बंद करावं, नाहीतर शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असं निवेदन तळा तहसील कार्यालय, सहाय्यक पोलीस निरीक्षक तळा, कार्यकारी अभियंता रोहा, अधीक्षक अभियंता पेण, उपकार्यकारी अभियंता तळा यांना देण्यात आले.
प्रत्येक घरोघरी ह्याचे मीटर बसवत आहेत आपले, हां,
अदानीचे. अदानी. Prepaid meter. Adani. Adani.
अदानीचे मीटर बसवत आहेत. त्या मीटरबद्दल गावातल्या कुठल्याही जे काय बोलतात त्यांना नाही ग्राहक आहेत, त्या ग्राहकांना कल्पना न देता हे मीटर बसवते.
ग्राहक.
ते मीटर न बसवण्यासाठी ही सर्व लोक आम्ही इथं त्यांना विरोध म्हणजे मीटर लावू नये हे सांगण्यासाठी इथं आम्ही एम ई सी ऑफिसमध्ये आलो असता या ठिकाणचे जे उपअभियंता आहेत त्यांना सुद्धा ही घटना माहिती नाही की कुणी मीटर बसवतोय, कुठले मीटर बसवते.
वायरिंग. चौकशी चालू आहे.
तर आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की आपण हे मीटर बसवण्याच्या अगोदर प्रत्येक गावातल्या ग्रामस्थांना, तालुक्या लेवलच्या सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांना सांगूनच पुढची कारवाई करावी मीटर बसवण्याची, ही आमची सर्वांची इच्छा आहे. असं निवेदन देण्यासाठी आम्ही आलो.
बसवते त्वरित थांबवण्यात यावे,
आता आपण हे आज जे मीटर बसवते त्वरित थांबवण्यात यावे अशी आमची कळकळीची विनंती.
नाहीतर उद्रेक होईल.